जबरू किती रुपये प्लेट विकतं म्हणलं हे कांदे भजे?
कांदे भजे ना 20 रुपये हाफ न 30 रुपये प्लेट.
अबे लेका जबऱ्या, हे काय होय? कायचं सोंग लावलाय बे इथं? हे भजे म्हणलं कुठं घेऊन चाललाय?
आपा भजे गावामध्ये विकायला चाललाय घेऊन. कांदे भजे कांदे भजे कांदे भजे.
कांदे भजे गावातले लोक घेते का बी लेका तू वाले कांदे भजे? माय बी लेका काही बी लेका कारनामा करत राहते बा. मग हा बी लेका कोण घेते बे तू वाले भजे?
आपा थंडीचे दिवस चालू आहे, कडाक्याची थंडी पडू राहिली आहे, लोकायले गरम गरम भजेच तर खायला पाहिजे, म्हणून म्हणलं भजे तयार केले कांदे भजे. आता जातो म्हणलं घेऊन गावामध्ये.
अबे लेका जबऱ्या, काय लेका कोणतंही सोंग करत राहतं का बे? हा कवा म्हणलं ते समोसे घेऊन जातं गावामध्ये विकाले, कवा आलू बोंडा घेऊन जातं, कवा वडे घेऊन जातं. आज म्हणलं हे कांदे भज्याचं सोंग लावला आहे लेका.
आपा तुम्ही शांत म्हणलं या दिवाणावर बसा आरामशीर, आम्ही येतो म्हणलं ते कांदे भजे विकून. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि डोक्याला काही ताप देऊ नका. बसा म्हणलं तुम्ही आराम करा, आम्ही जातो म्हणलं भजे विकाले. चालेल जगन भूषण चला लवकर.
जबरू मी काय घेऊ रे बा? मी घेऊ का म्हणले कांदे भज्याचं टोपलं?
अबे लेका जगण्या, तू यानं एवढं मोठं टोपलं घेणं होते का बे? तू एक काम कर, हे प्लेट आहे का नाही, हा जे भजी द्यासाठी प्लेटा घेतल्या आहे त्या तू घे, आणि ते चटणी आहे म्हणलं कॅटलीमध्ये लेका भूषण्या, ती कॅटली तू घे. ठीक आहे, चला लवकर. चला कांदे भजे, गरम गरम कांदे भजे, कांदे भजे, गरम गरम कांदे भजे, मिरच्यासोबत कांदे भजे, मिरच्याची चटणी बी आहे, कांदे भजे.
काय होय बे लेका जबऱ्या, कांदे भजे? मग आम्ही केव्हापासून चालू केले बे कांदे भजे विकणं गावामध्ये?
रे शिवलाल भाऊ, थंडीचे दिवस आले आहे ना, थंडीचे दिवस, म्हणून म्हणलं चला म्हणलं आता गाववाले कांदे भजे चराव, म्हणून कालच म्हणलं ते मस्त म्हणलं मटेरियल आणलं कांदे भज्याचा, ना आज म्हणलं मस्त कांदे भजे केले, मिरची आहे, मिरच्याची चटणी आहे, मस्त गरम गरम कांदे भजे आहे, पाहिजे का?
गरम गरम कांदे भजे आहे म्हणतो तर देऊन दे म्हटलं एक एक प्लेट आम्हाला तिघाले. हा दे लवकर.
चाल काढ मग पैसे काढ, 30 रुपये प्लेटच्या हिशोबानं तिघा जणांचे 90 रुपये काढ.
हा 90 रुपये? मग अभि किती रुपये प्लेट आहे बे लेका कांदे भज्याचा?
30 रुपये हाफ, 30 रुपये प्लेट. जर हाफ घ्या तर 20 रुपये, फुल घ्या तर 30 रुपये. चला लवकर, फुल पाहिजे का हाफ पाहिजे लवकर सांगा.
अबे लेका जबऱ्या, 30 रुपयाचा फुल आहे म्हणतात, मग हाफ तर लेका 15 रुपयाच पाहिजे बे प्लेट. हा मग 20 रुपयाचा कसा म्हणलं हाफ? 15 रुपयाचा हाफ पाहिजे ना.
शिवलाल भाऊ ते धंद्याची म्हणलं टेक्निक आहे. हा फुल म्हणलं 30 रुपये प्लेट, हाफ म्हणलं 15 रुपये पाहिजे होता मग. हा पण ते 15 रुपये प्लेट भेटत नाही, याच्यानं म्हणलं थोडंसं म्हणलं 5 रुपये जास्त घ्यायला लागते. याच्यानं कसं आहे लोक कने हाफ घ्यायला नाही पाहत, मग डायरेक्ट म्हणलं फुल प्लेट घेते. त्याला वाटते का बा 20 रुपये देण्यापेक्षा 10 रुपये एक्स्ट्रा टाकले तर फुल प्लेट येते बा, म्हणून ते फुल प्लेट घेते. म्हणून म्हणतो तुम्हाला फुल पाहिजे का हाफ पाहिजे?
का बा जबरू, मग एक काम कर, गरम गरम मस्त म्हणलं कांदे भजे 3 प्लेट दे बरं आम्हाला.
ठीक आहे, 3 प्लेट ना, दे मग 90 रुपये दे.
ते घेऊन घेतो म्हणलं जबरू. आता काय की पॅन्टच्या खिशात म्हणलं पैसे काही आणले नाही मी ना, हा घरीच बोललो मी ते म्हणलं पॅन्टच्या खिशात पॅन्ट बदलवला ना पॅन्टच्या खिशातच राहून गेले म्हणलं ते पैसे. तर एक काम करतो, घरी जातो पैसे घेईन म्हणलं आणि तुझ्या घरी आणून देईन म्हणलं तुला पैसे, चालन ना?
शिवलाल भाऊ तुमच्यासाठी म्हणलं हा गरम गरम कांदे भजे आणले ना, उधार मागू राहिला का? का माय बराच माणूस दिसतो भाऊ तू, उधार उधार भेटत नाही. पैसे असन तर भजे खा, नाही तर म्हणलं चाललो वापस.
अबे आता नाही आहे ना पॅन्टच्या खिशात, आता मला घरी जावं लागेल पैशाले.
एक काम कर ना शिवलाल भाऊ, आम्ही म्हणलं समोर जातो तेव्हा पण म्हणलं तू पैसे घेऊन ये घरून, हा येतो म्हणलं आम्ही तिकडून भजे विकून.
का बा जबरू आता तू उधार नाही देत पण भजे येतो म्हणलं घरून पैसे घेऊन, हा येतो मग इकडं, नाही तर का पुरेचे पुरे म्हणलं भजे विकूनच येशील इकडं, आमच्यासाठी भजे ठेवतो म्हणलं कांदे भजे.
शिवलाल भाऊ कांदे भज्याचं एकच टोपलं नाही आपल्यापाशी, तू काही टेन्शन घेऊ नको. घरी अजून म्हणलं एक फुल भरून आहे कांदे भज्याचं टोपलं, ते गरम गरम भजे आहे मस्त. हा हे पहिलं टोपलं विकून टाकतो गावामध्ये, मग दुसरं टोपलं घेऊन येतो म्हणलं घरचं, तेव्हा पण म्हणलं तू पैसे आणून ठेव.
ठीक आहे ठीक आहे, जा तू, आणतो म्हणलं मी पैसे.
अरे जगन भूषण चला बरं समोर. चला गरम गरम भजे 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 गरम गरम भजे, चला कांदे भजे कांदे भजे गरम गरम कांदे भजे.
पहिले का झुमऱ्या मग आम्ही झबऱ्यानं म्हणलं कांदे भजे आणले विकाले. हा बरोबर दिले. अ झबरो बे झबरो इकडे ना इकडे ना, आम्हाला ते दे बे कांदे भजे इकडे. चला कांदे भजे कांदे भजे कांदे भजे गरम गरम कांदे भजे कांदे भजे कांदे भजे कांदे भजे.
बोल रे झुम्मर मारते, कांदे भजे खायचे आहे का?
हा बिना आता कांदे भजे खायसाठीच बोलवलं आहे ना. हा दे ना लवकर, हा दे म्हणलं थोडी थोडी दे म्हणलं आम्हाला.
थोडी थोडी द्या. अबे एक प्लेट घ्या ना हाफ घ्या, थोडी थोडी कशी भेटन का हातामध्ये भेटणार आहे का एक भजा?
अबे तर दे ना तर मग हाफ दे नाही तर फुल दे, दे लवकर. काय त्याच्यात बी काही मोठी गोष्ट आहे का बे? दे दे लवकर दे, कशी लागते तर पोहतो दे म्हणलं कांदे भजे, कशी काय टेस्ट आहे तर तुझ्या कांदे भजेची.
काढा ना मग पैसे काढा ना, फुकट भेटते का कांदे भजे? पैसे द्या कांदे भजे खा.
अबे लगा झबऱ्या माय बी आम्ही तुझे सोबती वाले लगा, आमच्यापासून पैसे घेता का बे तू? माय बराच माणूस आहे बा, आम्हाला ते का फुकट चार.
अबे लेका झुमऱ्या, मी का दान धर्म खोललाय बाबा. हा मी काय घरचा म्हणलं अंबानी होय का टाटा बिर्ला होय बाबा, तर तुम्हाला म्हणलं कांदे भजे फुकट देऊ, पैसे द्या कांदे भजे खा.
अबे तर लेका झबऱ्या ठीक आहे घेऊन देतो पैसे, पण आता आमच्या पैसे नाही आहे खिशामध्ये पैसे. हा देऊन देतो म्हणलं संध्याकाळी आणून तुझ्या घरी, दे ना आता तर दे म्हणलं कांदे भजे.
अबे लेका मारत्या, सगळेच गावातले लोक जर असेच म्हणन का मी ना बा घरी ठेवले पैसे, मी सोबत नाही आणले न मी म्हणलं कांदे भजे सगळ्याला म्हणलं उधार देत जर बसलो तर मायवाला म्हणलं दिदार निघून जाईन, हजामत होऊन जाईन मायवाली. असेच म्हणू राहिले सगळे लोक. माय बिन तिकडे म्हणलं शिवलाल भाऊ तोही तसाच म्हणे मला 3 प्लेट द्या म्हणे आम्हाला, माय बिन पैसे घरी ठेवले आहे म्हणे. मी म्हणलं बा पहिले पैसे बा ते चलत नाही.
अबे लेका झबऱ्या तो शिवलाल भाऊ झाला काही झाला तर, पण आम्ही तुझ्याले जवळची सोबती होय ना, आमच्यावर तर विश्वास असेल ना तुले, दे ना लवकर 2 प्लेट दे ना.
ठीक आहे मारुती, आता तुम्ही म्हणलं एवढे जवळचे मित्र आहे म्हणलं मायावाल्या, तर देऊन देतो म्हणलं तुम्हाला 2 प्लेट कांदे भजे. हा ना मग म्हणलं आठवणीन भाऊ संध्याकाळी पैसे आणून देतो माझ्या घरी.
अरे हो रे बा झबरू, आठवणीनं आणून देईन म्हणलं. किती रुपये प्लेट आहे म्हणलं कांदे भजे?
30 रुपये हाफ, 30 रुपये फुल. सांग हाफ पाहिजे का फुल पाहिजे?
आता 20 रुपये हाफ कोण खाणार आहे? 10 रुपये जास्त जाते ना. 30 रुपये आता म्हणलं फुलच देऊन दे ना म्हणलं 2 प्लेट आम्हाला. देऊन दे, देऊन दे, फुल देऊन दे.
ठीक आहे देतो थांब.
झबऱ्या मिरच्या मिरच्या टाकजो ना, ते मिरच्याची चटणी आणली आहे ना त्या कॅटलीमध्ये, ते देजो, नाही तर लेका चटणी वटणी देशील नाही. दे लवकर.
अबे हो का बे लेका मारत्या, मिरची टाकतो आणि मिरच्याची चटणी देतो म्हणलं तुला. हा थांब. कसे लागते रे मारती कांदे भजे?
अबे अबे लेका झबऱ्या, हे काय होय बे, कोण बनवले बे कांदे भजे?
अबे लेका मारत्या, कोण बनवणार आहे बे? मी बनवले म्हणलं स्वतः कांदे भजे. हा कसे वाटते, जमले का नाही? हो रे झुमऱ्या, कसे वाटते म्हणलं? एक नंबर जमले का? अरे बाबा माय बी असे कांदे भजे मी ना हॉटेलमध्ये खाल्ले नाही बाबा. एक नंबर म्हणलं जबरो, एक नंबर जमले ना म्हणलं कांदे भजे मारती, एक नंबर आवडले ना. आता का म्हणतो मी मारती, संध्याकाळी म्हणलं या कांदे भज्याचे दोन्ही प्लेटचे पैसे 60 रुपये संध्याकाळी आणून देतो म्हणलं माझ्या घरी, नाही तर म्हणलं तू आहे ना मी आहे.
अबे हो का बे झबरू, आणून देतो बा तुझ्या घरी संध्याकाळी पैसे. जा बर तू कांदे भजी विकायला जा बर गावात, आम्हाला आरामशीर म्हणलं आता कांदे भजे खाऊ दे, जा लवकर.
अरे जगण्या भूषण्या, चला बरं कल्ला करत कांदे भजे कांदे भजे असे कल्ला करा.
शांताराम भाऊ, आता आपण खूप दिवसापासून म्हणलं कुठं म्हणलं देवदर्शनाला नाही गेलो, फिरायला नाही गेलो, हा घुमा फिरायला जा लागते म्हटलं. आता थंडीचे दिवस चालू आहे की नाही, आता काम काज म्हणलं थोडीशी कमी आहे, तर चालतं का म्हणलं फिरायले? देवलाल भाऊ, आपण तर केव्हाही तयार आहे बाबा फिरायला जाले, घुमायला जाले. तिकडं कसं आहे, फिरणं होते, घुमणं होते, देवदर्शन करणं होते म्हटलं ना. थोडंसं म्हणलं माइंड जो आहे का नाही आपला दिमाग फ्रेश होऊन जाते. चला मग घुमाले. हो सरपंच साहेब, आहे का मग विचार फिरायला जायचा? देवलाल भाऊ, आता शांताराम भाऊ येतो म्हणते तर मी तयार आहे मग. चला करा प्लॅनिंग, केव्हा जायचं आहे तर फिराले. हो मोठे पाटील, चालता का म्हणलं, येऊ म्हणलं घुमून. शांताराम भाऊ, मायावाला नाही जमणार बाबा, वावर पा लागते मले, लय मामागं टेन्शन राहते. अहो मोठे पाटील, तुमच्या मागं कायची टेन्शन आहे हो? माय बिन सगळे म्हणलं तुमच्या वावरामध्ये सगळे ते माणसं आहे म्हणलं कामं करणारे, घरी म्हणलं लाईनी पाटील तर राहतेच, तुमच्या मागं कायची टेन्शन आहे? ना मोठे पाटील चला ना, तुमच्याशिवाय मजा नाही येत म्हणलं ते. हा चला ना, 4-5 दिवस म्हणलं तिकडं घुमायला चालली जाऊ. ठीक आहे बा शांताराम भाऊ, आता तू म्हणूच राहिलाय तर ठीक आहे, येऊन जातो. तुळशीराम भाऊ, मला माहित आहे तू येत नाही फिरायला आमच्यासोबत, म्हणून तुला काही विचारलं नाही आम्ही ना. हो शांताराम भाऊ, मायवाला नाही जमत ते, मला म्हणलं ते घरी म्हणलं सगळं पाहा लागते, ते बकऱ्या वकऱ्या सोडणं बांधणं, तिकडे म्हणलं गाई ढोराचं अजून चारा पाणी करणं, वावरात जाणं, पाणी ओलणं, लय पाहा लागते मले. माझ्या घरचं पोट्टही मारत्या, लेकाचं काही लक्ष देत नाही, म्हणून मायवाला काही जमणार नाही बा घुमा फिरायला येणं. म्हणून मी ना काही तुला विचारलं नाही म्हणलं तुळशीराम भाऊ. आता आम्ही म्हणलं फिरणारे माणसं आहे, सरपंच साहेब, मी, देवलाल भाऊ, मोठे पाटील, अजून म्हणलं 1-2 सप्ते सापडले का झालं म्हणलं आमचं, गाडी स्पेशल केली का चाललं. अबे का होय बेले का जबऱ्या, काय आणलं बे टोपल्यात?
ए शांताराम काका, कांदे भजे कांदे भजे, गरम गरम कांदे भजे, कांदे भजे, कांदे भजे.
कांदे भजे महाबीन बराच माणूस आहे बा तू. केव्हा म्हणलं समोसे विकतले का, केव्हा वडे विकतं, आता कांदे भजे आणले काय? दे मग आता कांदे भजे एक प्लेट दे, कशी काय लागते तर पाहू दे.
अरे शांताराम काका काय खाऊन पाहते तू कांदे भजे? एक वेळ खाशील तर 10 वेळा मागशील म्हणलं कांदे भजे. हा तुम्हाला लागते का रे बा? कोणाला लागते का अजून कांदे भजे? लवकर सांगा. मोठे पाटील लागते काय? तुळशीराम आप्पा, देवलाल काका, सरपंच साहेब लागन का म्हणलं कांदे भजे?
हो दे म्हणलं एक प्लेट दे.
पहिलं सांगून देतो रे बा, 30 रुपये प्लेट आहे म्हणलं कांदे भजे. फुकट काही भेटणार नाही. कोणी राहतो, जवळचा राव का दूरचा राव, पैसे असन तर कांदे भजे भेटते, नाही तर भेटत नाही.
दे ना बे, कायले रंगदारी करू राहिला का? पैसे असेल तर भेटन, तर नाही तर नाही भेटणार. दे दे लवकर दे.
नाही म्हटलं शांताराम काका राग येईन तरी चालते, फुकट नाही बिलकुल म्हणलं फुकट नाही भेटणार. पैसे असन तर आताच देतो म्हणलं कांदे भजे, नाही चाललो म्हणलं समोर. हाय का पैसे खिशात? नाही तर जा म्हणलं तिकडं.
बे लेका जबऱ्या, मी देतो म्हणलं पैसे. हा आताच म्हणलं तुला नगद पैसे देतो, दे म्हणलं सगळ्याला माझ्याकडून म्हणलं ते कांदे भजे दे.
ठीक आहे सरपंच साहेब, 5 प्लेट ना देतो देतो.
जबऱ्या त्या कांद्या भज्यामध्ये म्हणलं मिरच्या देजो, मिरच्याची चटणी देजो, पाहू दे म्हणलं कांदे भजे कसे लागते तर आता दाखवतो नाही तुले मग.
शांताराम काका एक वेळा खाऊन तर पाय तू कांदे भजे, नाही तू म्हणलं डबल मागशील तर कांदे भजे तर माय नाव बी झबरू नाही. थांब देतो आता लवकर.
दे दे लवकर दे, तिथं टाइमपास नको करू लेका, दे लवकर दे. अबे लेका जबऱ्या, हे तिखट होय का होय बे? एवढे तिखट करते का भजे?
शांताराम काका तुम्ही मिरची खाल्ली असेल त्या भज्यासोबत म्हणून तिखट लागू राहिले तुला कांदे भजे, नाही तर कुठं कांदे भजे तिखट झालेच नाही ना.
ए लेका तिखट नाही झाले तर का आता बे?
सरपंच साहेब, देवलाल काका खरं बोला तुम्ही, कांदे भजे तिखट झाले आहे का? शांताराम काकाला तिखट लागू राहिले म्हणते कांदे भजे.
अरे बा मला तर तिखट नाही लागू राहिले. हो का शांताराम भाऊ, तिखट कुठं झाले म्हणलं कांदे भजे तिखट नाही झाले ना? ते मग मला काऊन लागू राहिले म्हणलं तिखट? शांताराम भाऊ तुम्ही मिरची खाल्ली असेल का म्हणून ते कांदे भजे तिखट लागू राहिले, नाही तर कांदे भजे म्हणलं तिखट नाही झाले. मस्त जमले म्हणलं कांदे भजे, एक नंबर टेस्ट आहे.
सरपंच साहेब तुम्ही ना 200 रुपये दिले म्हणलं मला ना, तुमचे 150 रुपये झाले म्हटलं, 3 बाजी 15, 150 रुपये, 50 रुपये आता मायापाशी काही चिल्लर आहे नाही, तर तुम्हाला मी संध्याकाळी दिले तर चालेल ना?
ठीक आहे जबरे, 50 रुपयाची काय मोठी गोष्ट आहे बे. हा देऊन देतो म्हणलं संध्याकाळी आणून.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, खा म्हणलं तुम्ही कांदे भजे. चालतो मग आता आम्ही कांदे भजे विकायला समोर.
हा ठीक आहे, जा जा. या म्हणलं मित्रांनो कांदे भजे खाले या, गरम गरम मस्त कांदे भजे आहे. या या आता जबरून म्हणलं कांदे भजे आणले तर घेतले म्हणलं 30 रुपये प्लेटच्या हिशोबानं 5 प्लेट. या ना, या म्हणलं तुमच्यासाठी ठेवतो. चला तुम्ही या म्हणलं कांदे भजे खाले. फक्त एवढं सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा का वाटला, चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक कर जा, म्हणजे असे मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.